नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
महाबळेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये शनिवारी पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर असणाऱ्या जिजामाता हाऊसिंग सोसायटीमध्ये आपल्या कुटुंबासोबत वास्तव्यास असणाऱ्या साक्षी प्रकाश कासुर्डे वयवर्ष एकोणीस हिनं राहत्या घरात दोरीच्या साह्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. तिच्या आत्महत्येमुळे कुटुंबच नव्हे तर पोलिसांना देखील धक्का बसलाय. महाबळेश्वर पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांच्या देखील साक्षी कासुर्डे ही चांगलीच ओळखीत होती. पोलीस ठाण्याच्या बाजारपेठेत एका दुकानात ती कामाला होती. ही घटना शनिवारी दुपारच्या सुमारास उघडकीस आली. याबाबत पोलिसांकडून मिळालेल्या माहितीवरून महाबळेश्वर शहरापासून अवघ्या एक किलोमीटर अंतरावर जिजामाता हाऊसिंग सोसायटीमध्ये साक्षी कासुर्डे राहत होती. शनिवारी दुपारी दोनच्या सुमारास घरी जेवायला आली असता जेवण झाल्यानंतर तिनं आपल्या खोलीत गळफास घेऊन आत्महत्या केली. हा प्रकार घरातल्यांच्या निदर्शनास आल्यानंतर घरातील लोकांनी तिचा फास सोडून तिला खाली उतरवलं. महाबळेश्वरमधील ग्रामीण रुग्णालयात तातडीनं नेण्यात आलं. मात्र तिचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला होता. तिनं कोणत्या कारणातून आत्महत्या केली हे अद्याप समोर आलं नाही. या घटनेची नोंद महाबळेश्वर पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली. पोलीस निरीक्षक संदीप भागवत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार एस एस शेलार अधिक तपास करत आहेत. LOKSANDESH NEWS सातारा महाबळेश्वर प्रतिनिधी संभाजी गोसावी यांचा रिपोर्ट.